पार्ट्स ऑफ स्पीचचा सहावा प्रकार प्रिपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय दोन नामांमधील किंवा नाम व सर्वनामांमधील एकमेकांतील असलेले संबंध दर्शवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना प्रिपोजिशन असे म्हणतात अ वर्ड विच ऑकर्स बिफोर अ नाऊन ऑर अ प्रोनाऊन अँड विच शोज द रिलेशन बिटवीन नाऊन ऑर प्रोनाऊन इज कॉल्ड प्रिपोजिशन एक्झाम्पल फॉर ऑन टू फ्रॉम इन सिन्स ड्युरिंग ॲट बाय आफ्टर बिफोर अंडर ओव्हर आऊट ऑफ इन टू अपॉन बिलो अराउंड बिहाइंड बाय अलाँग अक्रॉस दो आऊट ऑफ बी साईड ॲटसेट्रा आता याच शब्दांचा वाक्यात उपयोग करूयात अर्जुन इज सिटिंग ऑन द बेंच दोन ही इज रनिंग आफ्टर द बस थ्री पाटील वॉकड थ्रू हिज फार्म फोर ही व्हेंट अक्रॉस द रोड फाईव रौनक गोज टू स्कूल बाय बस या सर्व वाक्यांमध्ये पहिल्या वाक्यात ऑन दुसऱ्या वाक्यामध्ये आफ्टर तिसऱ्या वाक्यात थ्रू चौथ्या वाक्यामध्ये अक्रॉस आणि पाचव्या वाक्यामध्ये टू आणि बाय हे प्रिपोजिशन्स आहेत